शेतकरी मित्रो नमस्कार. आपण इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यामध्ये आलेलो आहे.
माढा माढा तालुका.
तर आपण सरांच्या बगीच्यामध्ये फिरतोय. सर, आपला एकदा परिचय द्या आणि इथला पत्ता सांगा.
मी शिरोमणी संत सावता महाराज, आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी माझा एक दोन हजार वीस सप्टेंबर ऑक्टोबर एक साडेतीन वर्षाचा हा प्लॉट आहे.
अच्छा,
संपूर्ण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी लागवडीपासून युजर आहे मी.
हां हां अच्छा, म्हणजे लागवडीपासून साधारण साधारण चार वर्षापूर्वी या प्लॉटची यांनी लागवड केली तर चालू चालू आहे, बरोबर आहे.
हां, लागवडीपासून. हा, रनिंग चौथं चालू आहे सर.
पहिलं पाणी डिसेंबरमध्ये गेलेलं, बरोबर आहे.
हां, डिसेंबर. हां
आता या वर्षी तुम्ही हा प्लॉट धरलेला आहे, परंतु तीन वर्षापासून तुम्ही सलग वापरताय, चार वर्षापासून वापरताय, बरोबर आहे.
हां, सलग लागवडीपासून वापरते सर. हां हां.
तर याच्या अगोदरच्या बहाराचं काही सांगा ना आम्हाला.
पाठीमागच्या वेळेस म्हणजे एक सहा सात टन निघाला, तो पावणे चार लाखात झाला.
हां हां,
आणि हा दुसरा बर, पहिला बर काय एक पंचावन्न हजारात झाला, म्हणजे
हा, सुरुवातीचा.
सुरुवातीच.
स्टार्ट.
अच्छा अच्छा, म्हणजे हा दुसरा बहार तुम्ही पकडलेला आहे.
हां हा दुसरा बर.
अच्छा, आता सुरुवातीपासून आपण जरा माहिती घेऊ.
हां, आपलं भगवा ओरिजिनल.
ही व्हरायटी कोणती आहे? भगवा व्हरायटी. आणि याचं लागण किती बाय कितीवर केलंय तुम्ही?
हे तुमचं बारा आठ म्हणजे स्टेट लाईनसाठी अकरा आठ बी आहे, बारा आठ बी आहे स्टेट लाईनसाठी अंतर.
हां हां, अच्छा. आणि क्षेत्र किती टोटल आहे?
हे टोटल सव्वा एकराचं.
सव्वा एकराचं आहे.
हां, पाचशे.
टोटल झाडं किती? पाचशे झाडं आहे.
हां,
तर पाचशे झाडं तुम्ही यावर्षी पकडलेली आहेत टोटल सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिकवर.
हो हो हो.
तर डिसेंबरला ज्यावेळेस तुम्ही प्लॉट धरला त्याच्या अगोदर याला बेसल डोसमध्ये काय काय टाकलेलं?
हां, बेसल डोसमध्ये मी कृषी अमृत, त्याच्यासोबत मायक्रोराजा घेतलेलं आहे.
हां, अच्छा, मायको चार्जर घेतला. अजून P H R N P H घेतलं,
हां, R N P एचचं, हां, रोट न्यूट्री, परत तुमचं प्या प्या paste cleaner आणि तुमचं health charger.
pest pest health charger health charger total किती क्वांटिटीमध्ये घेतलं?
हे टोटल क्वांटिटीमध्ये अध्यक्षाने जे इथं माझं ऑपरेशन झालेलं होतं, त्यामुळं त्यांनीच कॉम्बिनेशन करून मला दे.
अच्छा, कोण तुमचे मार्गदर्शक कोण आहे?
मार्गदर्शक B G Mali Shinde sir.
Sir या ना एक मिनिट.
हां,
तीन तीन kilo R N P H K आणि वीस बॅग कृषी अमृत आणि
हां, वीस बॅग कृषी अमृत गेलेलं आहे. त्यानंतर हा प्लॉट पकडला यांनी.
हो.
आणि प्लॉट पकडल्यानंतर साधारण किती फवारे झाले आणि किती वेळा ड्रेंचिंग वगैरे झाले ते एकदा शेड्यूल सांगा मला.
अं, सात वेळा फ फवारणी झाली स्प्रे.
नाही बाई, एवढं बी नाही कम्प्लीट. दीड महिना दोन महिने तरी स्प्रे झालेला नाही माझे ऑपरेशन.
फवारलीच नाही.
झालेलंच नाही.
हां, ऑपरेशन, डोळ्याचं ऑपरेशन.
अच्छा, म्हणजे टोटल आतापर्यंत फवारणी फक्त सात फवारणी,
सात सात फवारणी झाली.
सा सात.
सात फवारण्यावरती हा प्लॉट आलेला आहे.
हां हां.
खालून काय काय गेलं आपलं?
खालून अं, शिलाजीतची ट्रीटमेंट वापरली.
हा
शिलाजीत वापरलेली.
हा
शिलाजीत केव्हा वापरली?
आणि सेटिंग झाल्यानंतर.
हा शिलाजीत म्हणजे नवीन प्रोडक्ट आपलं लॉन्च झालं ना आर एन पी एचचं, त्या त्या पद्धतीवर कॉम्बिनेशन तोच पाठीमागच्या तुमचं मार्चमध्ये मला त्यांनी करून व्यवस्थित.
हां, दिली. अच्छा, हा जो प्लॉट होता याच्यामध्ये साधारण पाऊस पडल्यानंतर सेटिंग व्हायला त्रास होत होता, बरोबर आहे?
हो हो.
तर शिलाजीत ट्रीटमेंट दिल्यानंतर काय तुम्हाला रिझल्ट जाणवला ते एकदा सांगा.
शिल शिलाजीत ट्रीटमेंट झालं, पूर्ण सेटिंग झालं.
अच्छा,
आता ही जवळजवळ हार्वेस्ट झालेला बाग आहे थोडक्यात.
हां, एक झाले
हां, म्हणजे एक हार्वेस्टिंग झालेली आहे.
हां, आणि
अच्छा, त्याचे किती निघाली क्वांटिटी?
एक बरं का सव्वा तीनशे किलो गेला सर. मग हां, मग सव्वा तीनशे किलोमध्ये पंच्याऐंशीनं आपलं जागेवरतीच हार्वेस्टिंग केलं,
सव्वा तीनशे पाचशे झाडांमध्ये पंच्याऐंशी जागेवर हार्वेस्टिंग केलं. अच्छा, तर तुम्ही शिलाजीत बद्दल बोलत होते,
शिलाजीत दिल्यामुळं पूर्ण सेटिंग झालं, नाहीतर शिलाजीतच्या अगोदर कळी लागत होते आणि गळून जात होती.
ड्रॉपिंग
गळून जात होते,
पाऊस आल्यामुळं
होत होते.
ड्रॉपिंग होत होती.
हां,
ड्रॉप होतं.
मग शिलाजीत ट्रीटमेंट दिल्यानंतर तुमचा प्लॉट सेट झाला.
हां, सेट झालं.
हा जो टॉपला जे आहे हे जे शिटिंग होते हे शिलाजीत म्हणजे काय आहे, शिलाजीत म्हणजे हारकुलच.
हां हां, तुम्ही आता तुम्ही मला मगाशी दाखवत होते, इकडे बघा सर, सगळा माल जो आहे तो आपल्या मेन काढेला लागलाय, खालून ते वरपर्यंत बघा.
हं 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 हं
आता ते फळ बघा पूर्ण खोडालाच लागलंय ते. हे सगळे फळ कुठे लागले? सगळे मध्ये लागलेले आहेत.
सर्व म्हणजे शेतकऱ्यांनी म्हणजे युवा भूमिपुत्रांनी ज्याला ज्ञान नाहीत मार्गदर्शक आपलं सॉईलच्या जर टेक्नॉलॉजी जे तुमचं शॉप आहेत त्या ठिकाणी डिटेल चौकशी करून वापराय काय हरकत नाही.
हां हां
म्हणजे एवढं वैशिष्ट्य शिलाजीतचं.
हां,
आणि दा दादाचं दुसरं एक वैशिष्ट्य, शेणखत लागणीपासून कसला शेणखत नाही,
आणि हां हा अजिबात गुण नाही, माती झालेली आहे सर,
अच्छा,
शेणखत घातलं नाही.
शेणखताची माती, शेण माती आता प्रत्यक्ष
शेणखताची माती झाली. ते शेणखत नाही, ते भुसा खत आहे, त्याची माती जाणार आहे.
नाही, बिलकुल टाकायचंच नाही, ठरवलंयच.
अच्छा अच्छा, आपला ज्यावेळेस माल मार्केटमध्ये गेला तर व्यापाऱ्याची काय प्रतिक्रिया?
हो, व्यापाऱ्याची प्रतिक्रिया क्रिया बरं का सर, मी जागेवरती गेल्या वर्षी हार्वेस्टिंग केला की सॉईलच्या जर टेक्नॉलॉजी वापरणारे बी बिगर वापरणारे बी बाळूमाळीच होते, म्हणजे वाहतूक करणारे.
हां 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 हां, अच्छा, या सर, या ना पुढे या ना.
मग त्या ठिकाणी एक नंबर दादाचा माल दादाचा माल म्हणून आवाज देऊन असं माडेवाले म्हणून आहेत सोलापूरला, त्यांनी एक नंबरने आपला मार्केटमध्ये माल गेला.
हां हां, अच्छा अच्छा, आता आजूबाजूला किती डाळिंबाचे प्लॉट आहे?
बरेच आहेत.
बरेच.
बरेच आहे. पण एवढ्या हिटमध्ये अशी जबरदस्त क्वालिटी बघा तुम्ही, त्याचं वजन, त्याच्यावरती ग्लेझिंग बघा, तर अशा क्वालिटीचा माल आता सध्या आहे का आजूबाजूला?
हे जे वैशिष्ट्य आहे शिलाजीतचं आहे.
हां, तुम्ही पूर्ण सोलापूरमध्ये आता दौरा करताय, साधारण अशा क्वालिटीचा माल तुम्हाला कुठं कुठं बघायला मिळाला किंवा आता बागा आहे का लोकांच्या?
हो. अ, आता बघितलं तर जेवढ्या काही चांगल्या क्वालिटीच्या बागा आहेत तेवढ्या एस सी टी वैदिकच्या आहेत.
हां, एस सी टी वैदिकच्या आहे. अच्छा,
आणि आता ह्या बागेबरोबर आता बऱ्याच बागा आम्ही बघतो स- फिरताना, तर ह्या बागाबरोबर दादा एक बी बाग राहील नाही, सगळ्या मग रोगाने गेले ते,
हां
बरोबर.
मग आता वैशिष्ट्य हे आहे,
एक सुद्धा राहील नाही.
हां,
consulting is imported for all to all farmer.
अच्छा,
प्रत्येक शेतकऱ्याला कन्सल्टिंग आणि जे तुमचं जे हे आहे टीम आहे एक डिस्ट्रिक्ट वाईज, ते एकदम काम ओके करते.
हां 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 हां
मग हे वैशिष्ट्य आहे.
बघा मी ते काय बोलले तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. त्यांचं असं म्हणणं आहे का एस सी टी वैदिकचे जे वितरक आहेत ते सगळ्या शेतकरी मित्रांसाठी सध्या एकदम चांगलं काम करतात असं त्यांना म्हणायचं.
हा, चांगलं काम करतात.
हां, आणि बाबा तुम्हाला एक करेक्ट करतो मी की कन्सल्टिंग करण्याची गरज नाही, शेतकऱ्यांनी स्वतःच कन्सल्टंट झालं पाहिजे.
हां, कन्सल्टिंग हां हां
बाग कोणाचा आहे? शेतकऱ्याचा, बरोबर आहे.
शेतकऱ्याला
त्याच्यात खर्च कोण करतंय? शेतकरी.
शेतकरी.
आणि ज्ञान कोणाच वापरतो? दुसऱ्याच.
मला एक म्हणायचं आहे सर, हे ज्ञानच तयार झालं नसतं तर काय केलं असतं आम्ही?
हा, <laughs> मग राम सर कशासाठी?
हा, मग एक मला हा प्रश्नाचं उत्तर द्या.
हा
हे ज्ञान म्हणजे त्यासाठी काय ते तपश्चर्या.
हा, मग
हा, तपश्चर्याशिवाय हे असं म्हणजे ऑर्गॅनिक सेंद्रियमधून घडतच नाही हो.
मला एक सांगाय बघा, आता तुम्हाला म्हटलं मी ज्ञान पाहिजे, तुम्ही काय म्हणशाल?
हां हां
आम्हाला शिकायचं नव्हतं म्हणून आम्ही शेतकरी झालो, असंच आहे ना?
नाही पण
<laughs> असंच आहे ना?
हो
बघा राम सर काय म्हणता, आता जर तुम्हाला शेती करायची असेल आत्ताच्या काळामध्ये आणि ती सक्सेसफुल करायची असेल तर तुम्हाला शिकून शेती करणं गरजेचं आहे.
हां हां
मग आपल्या युट्यूबचं चॅनल कशासाठी?
नाही, यूट्यूबचं बी चॅनल आहे.
त्याच्यासाठीच आहे. हां
आणि दुसरी गोष्ट सर बरं का, तुमचं काय झालं पाहिजे, विधी पथ्य साधना त्या पद्धती त्या चेनमध्ये गेलं तरच साध्य आहे हो.
हां
उगं काही करून नाही.
हां
आता मी ही संपूर्ण केले आणि बारा एकसष्ट सोड पाच किलो सोड दहा किलो हे चालणार आहे का?
हां हां नाही चालणार.
हा, मग हे मला म्हणजे लागवडीपासून किती इम्पोर्टेड आहे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी, हे वैशिष्ट्य आहे.
हां हां, अच्छा. प्लॉट धरून आपण जवळजवळ आता एक पाच पाच महिने होत आले, बरोबर आहे?
हा डिसेंबर. हो हो हां
पाच महिन्यामध्ये तुम्हाला रासायनिकची एक बी फवारणी घेऊन वाटली का?
हा नाही वाटतच नाही.
इच्छा झाली असेल ना?
मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो सर, तेव्हा गडकेत मग मा माझ्या ऑपरेशन डोळ्याचं झालं होतं, आले चौकशी केले व्यवस्थित आहे.
हां,
मग त्यावेळेस सरांना सुद्धा वाटलं असं यायला दादाचा प्लॉट फेल जातो घ्यायची असं वाटलं असेल, मी शंका <laughs> नाही वाटलं असं काय म्हणजे त्या पद्धतीवर
नाही नाही, वैदिकमुळे वाटायचं टेन्शनच नाही.
नाही, सुरुवातीला परिस्थिती होती तशी.
नव्हतं हो सर. हां,
हां.
नंतर झाली व्यवस्थित.
आता मला एक सांगा बाबा, काही शेतकरी अजून पण असं म्हणतात की सर वैदिक सोबत थोडं केमिकल वापरायला पाहिजे, तुमचं काय मत आहे?
हां हा नाही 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 मा मी मान्यच करणार नाही.
मान्यच नाही करणार, किंवा ते म्हणता अरे आम्हाला रिझल्टला त्रास होतो बरं का वैदिक ना, तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
हा, अजिबात नाही तर. हां हां हा, त्याच्यावरती बरं का रिझल्ट जर ब- म्हणलं ना, बाकी इतर आता एक अ, दहा वर्ष आयुष्य आहे झाडाचं, मग आता हे पंचवीस ते तीस वर्ष रनिंगमध्ये माझी झाडं जाणार आहेत.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे, हां
आ आलं का लक्षात? हां, म्हणजे झाड म्हणजे कमकुवत अ, पद्धतीवर घालवायचं जर झालं तर ते रासायनिक तुम्ही वापरल्यानं तो प्रकार होणार आहे.
बरोबर आहे.
हा.
आयुष्य घाटणार आहे झाडाचं, मातीचं आयुष्य घाटणार, मालकाचं आयुष्य घाटणार.
हा. मग अहो त्यामध्ये तुमचं जे आपण मायक्रोराजामध्ये म्हणा, अ, रोटमध्ये, न्यूट्रीमध्ये, ह्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत हे बॅक्टेरिया जिवंत राहतील का?
हां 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 नाही राहणार,
हां, हे सांगा ना मला.
नाही राहणार, बरोबर आहे.
मग ते जमीनच जाळून काढल्यानंतर मग काही ते झाड रेस्टमध्ये जाणारच आहे सर ते.
तर तीन तीन फळांचा गुच्छ एक साईडला लावला आणि याचा चार चार आहे, पाच पाच, मगाशी पाच पाच बघितलं मी.
तीन तीन नाही सर, चार चार आहेत. हां,
खाली बघा बघा,
शिलाजीची कला बरं का सर.
ही सगळी शिलाजीतची कला आहे का?
हां, शिलाजीची कला आहे.
म्हणजे झाड तर न झालं.
हा, तर म्हणजे काय बा ते नवीन यंगच होतं, पण जे क्वालिटी आणि quantity is important for farmer.
<laughs> हा अच्छा
Quality बी महत्वाची आहे आणि तुमचं क्वांटिटी महत्वाची आहे का नाही सर?
हा
सरासरी आता हार्वेस्टिंग बी झालेलं आहे सर, आणि आता ह्याच्यानंतर सॉईल चार्जर, रोट नोटरी हे करून अजून म्हणजे ही हे साईज वेट वेट
हा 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 म्हणजे किती किलो माल जाईल एका झाडाखाली? म्हणजे एका
एक बारा ते तेरा किलोपर्यंत सरासरी जाईल.
बारा ते तेरा किलो जाईल सरासरी.
हा, गेल्या वेळेस साठ टन निघाला होता, ह्या वेळेस सुद्धा तेवढाच जाणार आहे.
हा, या वर्षी किती जाईल?
हे एस टी वैदिकची कला आहे ती हो, जमिनीमध्ये सुद्धा फळ लागू शकतं खोडात.
हा, तर आजूबाजूचे जे तुमचे शेतकरी मित्र आहे, डाळिंब बागायतदार असतील, तर त्यांचं काय म्हणणं आहे प्लॉट बघितल्यानंतर?
हां, हो हो. प्लॉट पाहिल्यानंतर म्हणजे बरं का, गेल्या वर्षी बी म्हणजे हे एस टी वैदिक मधूनच आपल्याला कलम बांधायचे तर असं एक विषय कलम बांधले त्या ठिकाणी.
हां अच्छा हां
आणि त्यांचं म्हणजे उत्स्फूर्त असा प्र प्रतिसाद आहे. प्लॉट येते बघून जाते दादाचं खरं प्लॉट व्यवस्थित.
अच्छा, बघायला येतात. तुमची पण डाळिंब बाग आहे?
आहे की.
अच्छा, आज तुम्ही वैदिकचा आपला जो प्लॉट बघताय सरांचा, काय तुम्हाला काय वाटतं एकंदरीत प्लॉट बघता?
हां हां हां. नाही, प्लॉटचं चांगला आहे.
हां
मोठमोठी डाळिंब आहेत, आणखीन कळी लागलेली आहे त्याला आणखीन.
अच्छा, आणखीन काही म्हणजे साईज पण होती आणि सेटिंग पण चालू आहे.
हां, पण कळी पण, हां, कळी पण चांगली लागली आहे आणखीन.
अच्छा अच्छा अच्छा.
सोलापूरमधील सगळे जे डाळिंब शेतकरी आहे, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
हां. नाही, आता ती पहिली जी जुनी परंपरा होती ती आता त्यांनी सुधारली पाहिजे आणि सॉईल टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे.
हां, सुधारली पाहिजे. हां, अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं असं म्हणजे डाळिंबालाही मोठमोठी डाळिंब लागते किंवा आपली स्वतःची
हां
विषमुक्त अन्न मिळतंय.
प्रगती प्रगती होते किंवा आणखी.
हां, अच्छा. तुमची माती सुधारते, तुमचं झाड सुधारतंय, त्याचं आयुष्य वाढतंय.
होय. होय. आयुष्यभर.
जो ग्राहक आहे ज्याला तुम्ही हे खाऊ घालणार आहे, बरोबर आहे, हे शेवटी ग्राहकाकडेच जाणार आहे, तर ग्राहकाला तुम्ही वैदिक फळ, आयुर्वेदिक फळ खायला देणार आहे, त्यामुळे तो सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणारच आहे ना, बरोबर आहे.
हां हां हां. होय. हं. हो, आहे की. हो.
एवढं सगळं जर फायदे असतील एस सी टी वैदिकचे तर वापरायला काही हरकत आहे का?
हं, हं. आहे.
हां, चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे.
चांगली गोष्ट आहे ना.
एस सी टी वैदिक जर तुम्हाला मिळालं नसतं तर काय झालं असतं?
एस टी वैदिक जर मिळालं नसतं तर ह्या म्हणजे धाडसच लागवडीचं झालं नसतं.
हां
आपण हे म्हणजे ते ज्या ठिकाणी काहीतरी एक प्रलय होत असेल त्यावेळेस त्या ठिकाणी उत्पत्ती केलेली असते भगवंतानीच.
<laughs>
मग आता ते भगवंतांनी त्यांनी जर हे जे दिलंय शेतकऱ्यासाठी, म्हणजे त्यांना ज्या गोडवा शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन अहोरात्र तुमचं संपूर्ण टीमला कन्सल्टिंग, शेतकऱ्यांना कन्सल्टिंग, बारा वाजो, एक वाजो, पहाट तीन वाजो, त्या ठिकाणी एक शेतकरी प्रतीक गोडवा तयार केलेला आहे.
हां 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 हां, बरोबर.
मग हे वैशिष्ट्य आहे हो. हे म्हणजे हे नसतं म्हणजे म्हणजे हे साध्यच झालं नसतं.
अच्छा,
हा, असं आहे. एस टी वैदिक नसतं तर हे साध्यच झालं नसतं मला.
सुधीर काळे, आरण.
हां, तुमची बाग आहे इथे.
आहे की दा डाळिंबीची बाग आहे.
अच्छा, तर तुम्ही सगळं त्यांचं सगळी दिनचर्या बघत होते, म्हणजे जेव्हापासून प्लॉट पकडलेला आहे त्यापासून ते काय करताय काय नाही त्या संदर्भात थोडी माहिती द्या ना मला.
हम्म. हो. आता दादांचं कसं असं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं दादांनी असे काय फवारणी काय जास्त केली नाहीत की पाच सहा सातच फवारण्यात दादांनी जवळजवळ म्हणजे एस सी टी वैदिकच्या काय फवारणी केलेल्या आहेत त्यांनी.
हां हां
बाकी काय न करता म्हणजे थोड्या अं, श्रमामध्ये हे भरपूर उत्पन्न घेतलेलं आहे.
हां. आता हे ऐक ऐकायला एकदम खोटं वाटतंय का सात फवारण्यावरती डाळिंब बाग निघू शकते? निघू शकते का?
नाही,
नाही निघू शकत नाही ना.
हां, म्हणजे केमिकल नाही निघू शकत हो, वैदिक निघते ना. आता <laughs>
वैदिक वरती निघते ना. मग मी ऑपरेशन झाले कम्प्लीट दीड महिना सर.
हां
आता आज स्प्रे घेऊ. काल पाऊस झाला, काल शनिवारी पाऊस झाला.
हां हां
आपण काही त्याच्यावरती काही हेच नाही ना, रोग कीड म्हणा, तर मग त्याला म्हणजे तुमचं एक क्रॅकिंग होणं किंवा तेलाचं किंवा अटॅक,
हां, काहीच नाही.
आवश्यकता नाही.
पण ते आवश्यकताच नाही. खाली जे आर एन पी एच असल्यामुळं सॉईल हे तुमचं शिलाजीचं ट्रीटमेंट असल्यामुळं हे सक्सेसच आहे.
आता तुम्ही म्हणले रोग कीड काय आले नाही.
हं
मला एक सांगा राम सर, हे प्रत्येक व्हिडिओमधनं काय सांगता आपल्याला की जर झाडाचं पोट भरलेलं आहे, बरोबर आहे, समजा त्याच्यात कमजोरीच नाही आहे तर रोग येईल का?
हं ते
नाही येणार.
नाही
आणि हे जे रोग वगैरे कीड वगैरे येतात हे काय ते झाड फळ खायला नाही येत, ते आपल्याला सिग्नल आहे का तुमचं हे झाड काय झालंय, कमजोर झालेलं आहे.
सिग्नल कमजोर.
आपलं झाड जर कधी कमजोर झालंच नाही तर त्याच्यावर रोग कीड येईल का? नाही येणार, बरोबर आहे.
नाही तर कधीच नाही.
दुसरी गोष्ट, तुम्ही पूर्ण प्लॉट बघा, आता सगळा प्लॉट आपण फिरलोय जवळजवळ, एकाही फळावरती सनबर्नचा डाग नाही, एकाही फळावरती कुठल्याही बुरशीचा डाग नाही, तुमचं एकाही झाडावरती तेलाचं निशाण नाही, पानावर तेलाचं निशाण नाही, सगळी बाग क्लीन आहे तुमची, बरोबर आहे.
नाही नाही.
तर ही सगळी कमाल कशाची आहे?
हो हो. हे शिलाजीतची कमाल आहे सर.
शिलाजीतची कमाल.
कृषी अमृत शिलाजीत हे आर एन पी एचचं जे नवीन प्रोडक्ट लॉन्च झाले त्याचीच ही कला आहे.
हां, आजूबाजूचे जे सगळे युवा शेतकरी किंवा असे शेतकरी ज्यांना डाळिंब बाग लावायची सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हां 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 त्यांच्यासाठी बरं का सर संदेश, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा संपूर्ण वापर करायला पाहिजे.
हां
तुमची बाग म्हणजे आयुष्यमान वाढणार आहे तुमचं, त्यावरती तेल येणार नाही आणि कोणतीही जमीन जरी असली तर तेवढी पावर या तुमचं शिलाजीतमध्ये कृषी अमृतमध्ये आहे.
हां हां हां. तर एकंदरीत सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी म्हणजे एकदम आनंद आहे मी.
एकदम आनंद.
<laughs> शंभर टक्के नव्हे, एकशे दहा टक्के.
हो. तर तुम्हाला इथं मार्गदर्शन सरांनी केलं, बीजे माने सर केलं.
बी जी माळी सरांचं.
सर तुमचा एकदा परिचय द्या आणि तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
मी बळीराम शिंदे, मोडनिंब, Shri Gajanan agro.
okay. हां
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट बहात्तर सदोतीस.
हां ओके. पंडित सर तुमचा परिचय द्या एकदा आणि माहिती सांगा.
नमस्कार, मी पंडित कुमार विठ्ठल साळुंके, सोलापूर जिल्हा एस सी टी वैदिक अ, मार्गदर्शक म्हणून काम पाहतो. तर अ, सर्व सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणि प्रत्येक पिकासाठी हे एस सी टी वैदिक हे एक एकदम जबरदस्त तंत्रज्ञान आहे. तर सर्वांनी अ, ह्याचा एकदम छोट्या क्षेत्रावर पहिल्यांदा जरी तुम्ही वापर करून बघितला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर त्याच्या बाबतीत डिटेल मार्गदर्शन हवं असेल तर अ, अख्ख्या सोलापूरमध्ये कुठे भेटेल, तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल ते बांधावी मिळेल. त्यासाठी माझा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव एकोणचाळीस एकोणपन्नास ह्या नंबरला तुम्ही कधीही चोवीस तासात कॉल करू शकता आणि तुमच्या अ, कुठल्याही पिकाबद्दल मार्गदर्शन घेऊ शकता. आणि आपल्याला त्या अ, पिकातून अडचणी येतात शेतकऱ्याला, त्यातून आपण बाहेर पडण्यासाठी आपल्याला सॉईल चार्जर तंत्रज्ञान हे कायमस्वरूपी चोवीस तास तुमच्या बरोबर असेल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.